खोपोलीमधील घराणेशाही व वतनदारी संपविण्यासाठी माजी नगराध्यक्ष पदासाठी तयारी किशोर साळुंके. खोपोली नगरपरिषदेत गेली अनेक वर्षे तोच तोच चेहरा निवडून येत असून नगराध्यक्ष पदासाठी एकप्रकारे घराणेशाही किंवा वतनदारीच समजणारे काही घटक असल्याने ही वतनदारी मोडण्यासाठीच माजी नगराध्यक्ष पदासाठी तयारी सुरू असून खोपोलीकरांनी गेली अनेक वर्षे न सुटलेल्या समस्या सोडविण्यासाठी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आवाहन पत्रकारांसमोर केले. खोपोली नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका दोन डिसेंबर रोजी संपन्न होत आहेत. यात नगराध्यक्ष पदाचा उमेदवार थेट जनतेमधून निवडून जाणार असून कालच्या नामनिर्देश भरण्याच्या अखेरच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी नऊ उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. यातील राज्य पातळीवरील पक्षाकडून तेच चेहरे दिले असून यांनी अगोदरही खोपोली नगरपरिषदेत सत्ता भोगली आहे. परंतु त्यांच्या कार्यकाळात खोपोलीचा विकास रखडला असून कोणतीही विकास कामे पूर्णत्वास आली नाहीत. जी झाली त्यांची खंडरे झाल्याचे पहावयास मिळत आहे. खोपोलीचा विकास करावयाचा असल्यास किंवा रखडलेली कामे अथवा जनतेला हवा असलेला परिवर्तनीय कायापालट करण्यासाठीच बहुजन युथ पॅन्थरचे खोपोली शहर अध्यक्ष तथा पत्रकार किशोर साळुंके यांनी नगराध्यक्ष पदासाठी नामनिर्देशन अर्ज दाखल केला असून पत्रकारांसमोर आपले मत मांडताना किशोर साळुंके यांनी थेट घराणेशाही किंवा वतनदारी विरोधात परखड मत व्यक्त करत खोपोलीकरांना आवाहन केले आहे की गेली अनेक वर्षे सत्ता भोगलेल्या उमेदवारांनी खोपोली पूर्ण भकास करून सोडली असून खऱ्या अर्थाने जर खोपोलीचा विकास करायचा असेल आणि परिवर्तनीय कायापालट करून जनतेच्या मनातील कामे पूर्ण करायची असतील तर या घराणेशाही आणि वतनदारी समजणाऱ्या धनदांडग्या उमेदवारांना घरचा रस्ता दाखवून किशोर साळुंके यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले आहे.